मित्रांनो, आत्ता सध्या बैलगाडी क्षेत्रात भरपूर क्रेज आहे. बैलगाडी क्षेत्र हे ग्लोबल झालेलं आहे. या बैलगाडी क्षेत्रात महिला असतील तसेच लहान मुलं असतील, जुने जाणत्या लोकांना तर पहिल्यापासून नाद आहे, पण आत्ता हे क्षेत्र ग्लोबल झालं आहे. ताई मुंबईच्या आहेत आणि आत्ता बैल घेतलाय त्यांनी, त्यांना पण हा नाद लागलाय. तर विचारूया कसा नाद लागला आणि आज पहिल्यांदाच मैदानात आलेत. आज अं, कसं नियोजन केलं, आज कसं वाटलं त्यांना गाडी पळताना बघितल्यावर त्यांच्या बैलाची. तुमचा परिचय सांगत आहे पहिल्यांदा.
अं, मी अ, संजीवनी आदित्य गायबाग आणि इथे आम्ही येडे उपाळ्यात राहतो.
हम्म. हम्म.
अं,
आज अं, तुम्ही तुमचा बैल घेऊन आला, पहिल्यांदा बैलाचं नाव सांगा.
माझ्या बैलाचं नाव आहे सुंदर.
हम्म. आता तुम्ही मुंबईत राहता, इकडं कसं काय येणं झालं?
अ, कारण मला स्वतःलाच अ, गावचा मुलगा करायचा होता, म्हणून स्थळही गावचंच पाहिले, त्याच्यामुळे गावीच, अ, म्हणजे आवड असल्यामुळे असे.
हम्म. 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 हम्म.
आणि
मग आता बैल हा कधी घेतलेला आपण?
बैल अ, दोन महिने झाले घेऊन.
हम्म.
दोन महिने झाले की त्याला घेऊन.
मग आता तुम्ही मुंबईत आलाय शर्यती बघाय, कसं वाटतंय आज शर्यती बघायला आलाय?
खूप आनंद, म्हणजे मला खरंच इंटरेस्टिंग वाटला हा गेम.
हम्म.
आणि अ, म्हणजे ह्याला दोन महिने हा सोबत आहे माझ्या, त्याच्यामुळे ह्याच्यामुळे खरं तर मला येऊ वाटलं की मला बघायचंय माझा बैल कसा पळतो आणि त्याच्यामुळे मी आलेली इथे.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, मला स्वतःला बघायचं की बाबा खरंच काय आहे तो गेम, काय वाटतं तिथं आल्यावर, काय फिलिंग आहे ना ही, आणि इथे आल्यावर जी फिलिंग आहे ती वेगळीच आहे खरं बघायला गेलं तर.
हम्म.
आणि खूप मजा वाटते हे बघायलाही. तो जिंको नाही जिंको, तो पळलाय हे खूप मोठा आनंद आहे की माझा बैल तिथे पळलाय.
हम्म.
तो जिंको अगर नाही जिंको, माझा बैल पळलाय यात मला खूप समाधान आहे आणि मला आनंद वाटलाय पळल्याबद्दल.
पण आता मुंबईच्या मुलींना जास्त असला बैलांचा वगैरे शेतीचा नाद नसतो, तुम्हाला कधीपासून लागला?
अं, म्हणजे आम्ही कधी गावी न आल्यामुळे मला आवड आहे की गावची, आणि त्याच्यामुळे मी गावचा, आणि खरा नाद हा माझ्या मिस्टरांमुळे लागला मला. त्यांना ते भारत बैलाचा खूप वेड आहे, अगदी म्हणजे जीवापाड त्यांचं प्रेम त्या भारत बैलावरती आहे.
हम्म. हम्म.
आणि ते बघून अं, मी एकदा दोनदा पाहिलं, मला मलाही आवड लागली की बैलक्षेत्र खरंच खूप छान आहे आणि ते त्यांच्यामुळे तो मलाही नाद लागला बघण्याचा, आणि म्हणून मी आज फर्स्ट टाइम आले इथे बघायला.
हम्म. तुम्ही आला आज बघायला, आज कसं वाटलं? आज बैल जिंकला, गटाला हरला का आज जीत झाली?
बघा, तो जरी नाही जिंकलाय पण अं, ख- आम्हाला खरंच आनंद आहे.
हा.
आणि हे नाही, हा गेम आहे, ह्याच्यात हारजीत राहणार, हा अड्डा नाही तर पुढचा, त्याच्यामुळे आम्हाला काहीच नाही असं वाटलं की बाबा तो जिंकला नाहीये किंवा काय नाही, आम्हाला नाही काय वाटलं.
हम्म. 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 हम्म.
ठीक आहे, हा अड्डा नाही ना, पुढची शर्यत नक्कीच आमचीच, याचा आनंद आहे आम्हाला.
हम्म. म्हणजे मित्रांनो, त्यांनी चांगला संदेश सांगितला, हार झाली तरी आनंदात आहेत, कारण ज्यावेळेस हार होते ना त्यावेळेसच जिंकण्याची आपण तयारी करत असतो आणि त्यावेळेसच पुढच्या मैदानात यश मिळत असतं. आता इथून आज तुम्ही हारलाय, आता ह्या हारीतून काय शिकला तुम्ही? आज हारलाय तुम्ही.
हारलोय म्हणजे अ, म्हणजे कुठेतरी त्याला आम्ही दोन महिने बाहेर न काढले, त्याच्यामुळे तो आज मागे.
हम्म.
तेच आम्ही त्याला कंटिन्यू फेरे दिले असते तर तो आज आता नक्कीच आमचा तो फायनल पर्यंत नक्कीच गेला असता आमचा बैल.
हम्म.
ते आम्ही दोन महिने नाही काढले, त्याच्यामुळे तो आज कुठेतरी मागे राहिला.
पण तुम्ही ह्यातून शिकला काय? ज्यावेळेस माणसाची जीत होती ना त्यावेळेस पण माणसाला काहीतरी शिकायला मिळत असतं, आणि आज तुमची हार झाली, यातून काय शिकायला मिळालं?
हार झाली यातून अ, शिकणं म्हणजे काय की अ, हारले तर आम्हाला काय नाही वाटत हो.
हा.
आणि आम्ही आता जी आता आम्ही जी तयारी केली ना ह्याच्यापेक्षा दोन पटीने जास्त आम्ही नक्कीच तयारी करून येऊ.
हम्म.
आम्ही नक्कीच जिंकू मग.
हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, महिलांना पण किती यातलं नॉलेज आहे. नॉलेज म्हणजे मला वाटतं तुम्हाला हा नाद असल्यामुळेच ना यातलं हळूहळू नॉलेज आलेलं सगळं, कारण त्यांनी हार एक्सेप्ट केली आणि पुढच्या तयारीला आता चांगली तयारी करून तुम्ही उतरणार.
हो नक्कीच. आता जी तयारी आम्ही केली ना ह्याच्यापेक्षा शंभर टक्के जास्तच तयारी करून पुढल्या मैदानात तर येणार.
हम्म.
शंभर टक्के तयार आहे आणि शंभर टक्के फायनल पर्यंत जाण्याची तरी आम्हाला म्हणजे अपेक्षा आहे. आणि तो पळतोय यात आम्हाला लय आनंद आहे. तो पळला ना त्याला आम्ही महत्व दिले.
हम्म.
तो कसा पळतोय किती पळतोय हे मॅटर करतं आम्हाला, पण तो पळतोय यात आम्हाला खूप आनंद आहे.
आता तुम्ही शहरात राहणार आहे, आता घरी याचा कोण कोण सांभाळ कोण कोण करतं?
अ, सांभाळ म्हणजे आम्ही सगळं स- कुटुंबच आहे ह्याच्या मागे सांभाळ करायला. ज्याला दिसतंय ना तो असा उभा आहे, कोणी येऊन त्याला पाणी बघेल, त्याला वैरण घालेल. आणि अ, म्हणजे दिवसभर तसं म्हणायला गेलं तर पप्पा कामाला जातात, माझे मिस्टर कामाला जातात, माझी मम्मीही कामाला जाते आणि माझे दीर कॉलेजला जातात. त्याच्यामुळे घरी मीच असते. स्टार्टिंगला मला भीती वाटायची त्याच्या पुढे जायला, आता काही वाटत नाही. आता मीच त्याला पाणी देते, वैरण घालते, आता काही वाटत नाही. आणि मुळात तो असं म्हणजे अ, अंगावर धावून येणारा नाहीये, शांत बैल आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही.
हम्म. आता या क्षेत्रात आहे ना जास्त करून मुलांना हा क्षेत्र आवडतं. आता तुम्ही हा नाद करताय, तुम्हाला असं कोण बोलतं बोलतं का की बाबा हा महिलांनी नाद नाही केला पाहिजे, नाद चांगला नाही?
हो, मला खूप जण इथे आल्यापासून तरी खूप वेळा म्हणजे खूप जण बोललेत की अं, इथे कसं म्हणजे जेंट्स येतात, हा नाद त्यांचा आहे, तुमचा कसा नाद हा नाद आहे, त्याला तुम्ही असं डिवाइड करू नका की हा म्हणजे मुलांचाच नाद आहे मुलींचा नाही. नाद हा नाद, त्याला तु- तुम्ही डिवाइड का करताय? ज्याचा नाद आहे तो नाद आहे, त्याला तुम्ही डिवाइड करूच नका की मुलांनीच केलं पाहिजे, जेंट्सनीच केलं पाहिजे, माणसांनी नाही. तो नाद आहे ना, ज्याचा नाद आहे तो त्याला करू द्या, त्यात त्याला आनंद भेटतोय ना, मग तो नाद त्याचा आहे तो त्याला तो जपू द्या. असं म्हणजे माझं तरी म्हणणं वैयक्तिक हेच आहे की त्याचा नाद आहे ना तो, तर त्याचा नाद त्याला जपू द्या, तुम्ही नका म्हणजे हे करू.
आता दिवसभरात त्याचं काय काय तुम्ही करता?
अं, दिवसभर म्हणजे सकाळी तर अं, ह्याचं जे आहे रतीब ते ही लोक देऊन जातात.
हम्म.
मग दहा वाजता दहा वाजेपर्यंत तो राहतो. तिथून मग त्याला वैरण टाकली, परत थोड्या वेळाने त्याला पाणी पाजलं. दुपारी जर पाणी आलं तर मग त्याच्या थोडंसं त्याला पाणी थोडं टाकायचं अंगावरती. नंतर काय वैरण त्याचे शेण असतं ते काढायचं.
आणि मी हे आवड म्हणून करतेय. मला म्हणजे कोणीही सांगितलं नाही की ते करा किंवा नाही करा, नाही, माझे एक आवड म्हणून केलेले आणि हेच एक दिवसभर, बाकी त्याचा काहीच हे नाही. फक्त त्याला वैरण घालावी लागते, पाणी काय एक टाइम पिला तर डायरेक्ट संध्याकाळीच मग त्याला पप्पा दाखवतात असं.
आता तुम्ही त्या सानिध्यात रोज राहताय, त्यासोबत राहताय, तुम्हाला माणसात आणि मुक्या जनावरात काय फरक काय जाणवतो?
अ, फरक म्हणजे हे मुके जनावर असून पण म्हणजे हे असं अ, हे नाहीये की याला जेवढा जीव लावतोय तेवढं हे म्हणजे आपण अ, त्याच्याशी जास्त कनेक्ट होतोय. जेवढा आपण माणसाशी जास्त कनेक्ट होत नाही, म्हणजे माझा अनुभव तर मला असं आहे की जेवढा आपण माणसाशी लवकर कनेक्ट होत नाही तसं आपण या मुक्या जनावराशी लगेच कनेक्ट होतोय.
हम्म.
दोघांमधलं जे बॉन्डिंग आहे ते मला म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशननी मी सांगते की माणसापेक्षा मला ह्याच्याशी बॉन्डिंग आवडेल, अजून जास्त करायला मला ह्याच्याशीच बॉन्डिंग करायला आवडेल.
पण फरक काय तुम्हाला? माणूस अं, आता माणसाला बोला येतं, सगळं कळतं, त्याला पण सगळं कळतं, फक्त वाचन आहे. या दोन्हीतला एका शब्दात काय फरक सांगचाला?
अं, फरक म्हणजे आता काय,
आता कसं आहे माहिती आहे का, माणूस हा आता मी बऱ्याच मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यातून मला असं कळालं की माणूस हा मतलबी असतो, मतलबापुरता माणूस जवळ येत असतो. फक्त मुका प्राण्याला बोला येत नसतं, काय नसतं, तो आपला मालक जीव लावतो ना त्याला, तो त्यासाठी सगळं करत असतो आणि पळून नंबर काढत असतो.
तसं म्हणजे ह्याचा ह्याचा काहीच मतलब नाहीये. ह्याला काय ह्याला काय समजत आहे, फक्त आपण ह्याला वेळेवर ह्याला खायला देतोय, बघतोय, त्याची आपण निगा राखतोय, त्याला आपण जीव लावतोय आणि त- आपण त्याला जीव लावल्यामुळे तो आपल्यासाठी पळतोय. म्हणजे मला एवढंच कळलं. अजून मला या क्षेत्रातलं नॉलेज पण नाहीये आणि मी जास्त या क्षेत्रात आलीच नाही. आज फर्स्ट टाइम मैदान कसं भरतं किंवा मैदानात काय फिलिंग आहे ही मी फर्स्ट टाइम पाहिलेली आहे आज. आणि मला तरी वाटतंय माणसाला जीव लावण्यापेक्षा तुम्ही लावाच माणसाला जीव, पण जनावराला जीव लावलेला कधीच वाया जाणार नाही. तुम्ही त्याला जेवढा जीव लावाल त्याच्या दुपटीने तो आपल्याला जीव लावतोय असे. बाकीच्या जनावरांचं मला क- म्हणजे अजून काहीच नाही आलं त्यांच्याशी संबंध, पण ह्याच्याशी जेवढा आला तो खरंच खूप छान आहे. कारण ज्याला एवढा एवढा त्याला जीव लावला ना तो त्याच्या दुपटीने आपल्याला जीव लावतोय.
आता तुम्ही आला आज मैदानावर, आता तुमच्या माहेरचे काय बोलले का तुमचे मम्मी पप्पा की बाबा मैदानावर तुम्ही आज आलाय?
हो, म्हणजे त्यांना सकाळीच कळलं की बाबा मी मैदानावर जाणार आहे, तर अं, ते म्हटले की अरे आपल्या घरी कोणाला हा नाद नाही, कोणी कधी गेलेले नाही, तू कशी जातीये, का जातीये? तर मी म्हटलं मला जायचंय, मला आवड आहे आणि तिथे गेल्यावर काय फिलिंग आहे ही मला जाणून घ्यायची आहे, त्याच्यामुळे मला जायचंय आणि मी आले. आणि माझ्या घरचे म्हटलं तुला आवड आहे आणि तुला जर जायचंय तर तू नक्कीच जा, बघ तुलाही कळेल काय. त्याच्यामुळे मी आले. आणि मला खरंच म्हणजे मनापासून सांगतेय, मला हा इतका म्हणजे गेम आवडलेला आहे ना, खूप म्हणजे खूप. आणि मला खूप भारी वाटले आज फर्स्ट टाइम मैदानावर. असं वाटतं नेक्स्ट टाइम सुद्धा मी यावं ह्याच्यासोबत.
आज काय काय बघितलं मैदानात सकाळपासून आल्यापासून?
काय हे जे जात आहे ते फ- काय त्याला बोलतात फेरेच ना ते, मग ते झाले.
हम्म.
परत तिथं जे वेगवेगळे प्रकार म्हणजे म्हणजे बघा ना, छोटे आहेत मोठे आहेत बैल आणि कोण बैल शांत आहे, कोण असं रागीट आहे, एवढंच बघायला भेटले.
हम्म.
बाकी म्हणजे अजून एवढं मी नाही फिरली इथे, कारण माहीत नसल्यामुळे जास्त फिरले नाही.
हम्म. हम्म. आता तुमच्या मिस्टरांना तुम्ही पहिल्यांदा सांगितलं की किरण आप्पांचा भारत, त्यांचे भरपूर प्रेम आहेत, तर भारत विषयी काय सांगचाल?
हम्म. म्हणजे त्याच्याबद्दल मला काही बोलता येणार नाही, कारण त्याला मी अजून अ, प्रत्यक्ष पाहिलाही नाही आणि त्याच्याशी काही माझा संवादच नाही त्या गोष्टीशी. फक्त पाहिलेलं आहे की तो खूप म्हणजे म्हणजे त्याचा वेग आहे पळण्याचा, एवढंच मी बघितलेलं आहे. बाकी तिथे मी काही पाहिलेलं नसल्यामुळे त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, कारण बघितलंच नाही, त्या सानिध्यातच नाही आहे ना मी, त्याच्यामुळे त्यातलं काही सांगू शकते. फक्त ह्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे की तो बैल म्हणजे खूप अ, त्याला वेग आहे आणि खूप छान बैल आहे, हे यांच्या तोंडून ऐकलेलं आहे आणि यांचा त्या बैलावरती जीवापाड प्रेम आहे. हे मी एवढं मला वर्षभरात, माझ्या लग्नाला आता वर्ष झाले, एवढ्या वर्षभरात मला एवढं कळलंय की त्यांचं दुसरं इतर कोणत्याही गोष्टीवर त्यांचं जेवढं प्रेम नाही तेवढं त्यांचं त्या भारत बैलावरती इतकं म्हणजे जीवापाड प्रेम त्यांचं त्या भारत भारतवरती आहे.
हा.
खूप म्हणजे वेड असतं पण अं, एवढं नाही.
हा.
आणि ते वेड तुम्हाला सांगू, वेड म्हणजे गाडीवरती त्यांच्या वडिलांचं नाव होतं, ते नाव काढून त्यांनी सप्त हिंद केसरी भारत आणि त्याचा फोटो लावलाय.
हा.
म्हणजे एवढं त्यांना वेड आहे आणि त्यांच्या वेडापायी मला हा वेड वे- वेड लागलेला आहे. आज मला हे वेड लागायचं कारण म्हणजे माझे मिस्टर.
काय सांगचाल आज अं, तुमच्या पत्नी आहेत त्यांना तुमच्यामुळे नाद लागला, आता त्यांना पण नाद लागलाय, काय सांगचाल आज अं, जोडीदाराला तुमच्या नाद लागला?
आता काय तिला सांगावं, तिला आता बैल घरात मी कामावर जाणार.
हा.
मला अगोदर म्हणजे पासनं जसा भारत शाळगावात आप्पांपाशी आल्यापासून मला नाद लागला ह्यो. मला हे म्हणजे अगोदर माहित सुद्धा नव्हता भारत, बंदीच्या ह्याच्यात माहितच नव्हता.
हम्म.
पण जसा बैल शाळगावात आला तसा बैल मला भारत जसा माहित झाला. मी तसं मी रोज जायचो म्हणजे आप्पांच्या असं म्हणजे स्थानित्यात सानिध्यात जाऊन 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 आपलं तिथं रोज येणं जाणं चालू झालं. आप्पांची ओळख झाली, ही ती झाली. रोज माझे वडील सुद्धा बैलांच्या बरोबर जाते त्या आप्पांच्या बरोबर. आता त्या दिवशी पण मैदानातच होतं, एक नंबर गेला. म्हणजे बैल पळू नाही तर ना पळू, त्याचा तो काळ होता. आता बैल पुन्हा एकदा चालू झालाय, पण त्याचा काळ होता, पण अशी साथ कधी नाही सोडली बैलाची.
म्हणजे कायम तुम्ही असता त्याच्यासोबत?
हो, कायम असतो, कायम.
आता तुमच्या पत्नींना
मी नस मी नसलो तरी माझे वडील कायम बैलाबर असतात.
आता पत्नींना पण तुमच्या नाद आहे आणि तुम्हाला पण नाद आहे, तर त्याबद्दल काय सांगचाल? घरात काय चर्चा चालू असते?
घरात असते जरा चर्चा. अगोदर घेतला तेव्हा म्हणत होती कशाला घेतलाय, कशाला काय घेतलंय, ही ती लागलाय तुला नाद बाहेर ही तिचा.
हा. हा. हा.
आजी कावायची, मम्मी कावायची, पप्पा सुद्धा कावलेला मला.
हा.
पण पप्पांनाच लहानपणापासून नाद असल्यामुळं तेवढं आता माझं चालून गेलंय. ह्यो बैल माझ्यापाशी अगोदर दोन महिने सांभाळायला आलेला, पण ह्यो बैल पप्पांना आवडल्यामुळे बैल हा पप्पांनी आमच्या इक विकत घेतला.
हम्म.
तर ताई, आता हा नाद करताय, तुमच्या दोघांना पण नाद आहे. आता थोडक्यात अं, ज्यावेळेस आता तुम्ही आज हार झाली, तुम्ही सांगितलं पुढची तयारी चांगली करू. आता नेक्स्ट टाइम ज्यावेळेस अं, तुम्ही बैलाला मैदानात उतरवचाला त्यावेळेस अं, कसा काय पायरा किंवा काय कसं करचाला किंवा आपली गाडी राहिली पाहिजे, कारण तुमच्या मिस्टरांना पण नाद आहे.
अ, कारण त्यातलं मग सांगितलं ना तुम्हाला, त्यातलं मला म्हणजे नॉलेज नाही की हे नक्की काय करतात किंवा हे.
हा. हा.
पण मला असं वाटलं की त्याचा व्यायाम कुठेतरी कमी पडलाय आणि ती जी त्याची जी जागा जी अपुरी ह्या मैदानात जी राहिली ती शंभर टक्के पुढल्या मैदानात ती भरून निघणार.
हा. हा.
तर त्याचा मग त्याच्या व्यायामावरती, कुठेतरी खाण्यावरती कुठेतरी काहीतरी कमी पडलं हे नक्कीच म्हणजे निदर्शनात आलंय.
हम्म.
आणि ते शंभर टक्के याची तयारी करणार.
म्हणजे तुम्ही सगळी तयारी करणार त्याची.
आणि हा भारत कु- म्हणजे म्हणजे जसं त्या भारतचं नाव आहे असं मी म्हणत नाही की त्याचं मी कम्पॅरिझन करतेय, पण कुठेतरी मी त्याच्या लाईन पर्यंत याला नेण्याचा नक्कीच आमचा प्रयत्न असणार.
हा. तर तुम्हाला मी दोघांना पण शुभेच्छा करतो की तुमचं ही स्वप्न आहे ना पूर्ण करेल तो. धन्यवाद.
Thank you.